कुर्लीतील युवक मंडळांनी साकारली सामाजिक बांधिलकी. डिजिटल पोस्टरबाजी टाळून अपघातग्रस्त वळणावर सुरक्षित साचा उभारणी, समाजकार्यासाठी नवा आदर्श. कुर्ली आप्पाचीवाडी अंधारलक्ष्मी माता रोड हा परिसरातील एक महत्त्वाचा मार्ग असून, गेली अनेक वर्षे या रस्त्यावर एका वळणाजवळ वारंवार अपघात होत असल्याने ग्रामस्थांमध्ये चिंता निर्माण झाली होती. या ठिकाणी रस्त्याची रचना अरुंद व तीव्र वळणाची असल्याने छोटे मोठे अपघात होणे ही नेहमीची बाब झाली होती. या परिस्थितीची दखल घेत स्थानिक युवकांनी समाजकार्यासाठी पुढाकार घेत एक आदर्श उदाहरण घालून दिले आहे. श्री उत्तम पाटील युवा शक्ती व श्री अमरबापू वाढदिवस समिती या दोन मंडळांनी यंदाच्या श्री हालसिद्धनाथ महाराज भोम पौर्णिमा यात्रेच्या काळात एक वेगळा निर्णय घेतला. नेहमीप्रमाणे डिजिटल पोस्टरबाजी करून उत्सव साजरा करण्याऐवजी त्यांनी त्या सर्व खर्चातून समाजहितासाठी काहीतरी कायमस्वरूपी काम करण्याचा निर्धार केला. त्यानुसार अंधारलक्ष्मी माता रोडवरील अपघातग्रस्त वळणावर लोखंडी चॅनलचा वापर करून अरुंद पुलाला सुरक्षित असा मजबूत साचा तयार करण्यात आला. या साच्यामुळे वाहनचालकांना वळणाच्या ठिकाणी स्पष्ट दिशा मिळेल, तसेच रात्रीच्या वेळी अपघात टाळण्यासाठी योग्य सुरक्षितता निर्माण होईल. या उपक्रमामुळे येथून जाणाऱ्या पादचारी, शेतकरी आणि वाहनचालकांना दिलासा मिळाला असून परिसरातील ग्रामस्थांनी या उपक्रमाचे जोरदार स्वागत केले आहे. युवकांनी केलेल्या या कार्यातून सामाजिक बांधिलकीची जाणीव स्पष्टपणे दिसून येते. अनेकदा धार्मिक कार्यक्रमांच्या काळात मोठ्या प्रमाणात खर्च फटाके, बॅनर किंवा पोस्टरवर केला जातो, मात्र या युवकांनी तोच पैसा उपयोगी व जनहितार्थ कार्यात वापरून नवा आदर्श प्रस्थापित केला आहे. समाजात अशा सकारात्मक विचारांच्या उपक्रमांची नितांत गरज असल्याचे मत स्थानिक ज्येष्ठांनी व्यक्त केले. श्री हालसिद्धनाथ महाराज यांच्या भक्तीतून व प्रेरणेने हे कार्य साकार झाल्याने भाविकांत समाधानाची भावना निर्माण झाली आहे. आपल्या भक्तीतून आणि सेवेतून घडलेले हे समाजोपयोगी कार्य हेच खरे आध्यात्मिक पूजन आहे, असे म्हणत मंडळाच्या सदस्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. भविष्यात देखील असेच उपक्रम सातत्याने राबवून गावाच्या प्रगतीसाठी कार्य करण्याचा निर्धार मंडळांनी व्यक्त केला आहे. समाजकार्यासाठी नेहमी एक पाऊल पुढे राहणारे कुर्लीतील हे युवक मंडळ आता इतर गावांसाठीही प्रेरणादायी ठरत आहेत.
Ritika Traders building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव.
संपर्क व्यक्ती राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.